रामकृष्ण हरी मंडळी, अखंड हरिनाम सप्ताहाच्या आमच्या चौथ्या दिवसामध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की आपल्याकडे शिवचरित्र चालू आहे आणि शिवचरित्राची आजची कथा असणार आहे शाहिस्ते खानाची बोटं छाटली. तर हा कार्यक्रम आज होणार आहे आपल्याकडे. तर मित्रांनो, या आणि आवर्जून बघा. तर चला, आता आपण व्हिडिओला सुरुवात केली आहे, तर जाऊया आणि आपण सुद्धा कार्यक्रम बघूया. तर चला, रामकृष्ण हरी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मित्रांनो, फायनली आपण आता आलेलो आहोत ड्रेसिंग रूम मध्ये आणि ड्रेसिंग रूम मधला माहोल तुम्हाला दाखवतोय. आणि बघा, तुम्हाला दाखवतो, चला. हे बघा सगळे दर्शनदा इथे साईद आहे, तो बहिर्जी नायकांचा रोल प्ले करतोय.
हाय.
इथे आता मावळा, इथे शिवाजी महाराजांच्या रोलमध्ये आहेत भास्करदा.
तर मित्रांनो, आज आम्हाला सुद्धा पात्र भेटलंय आहे, म्हणजे मला पात्र भेटलंय आज. आज मी झालोय, कोण आहे मी?
हा, हशम हशम.
हशम हशम आहे मी. तर मित्रांनो, आज आम्ही आहोत शाहिस्ते खानाच्या पार्टीमध्ये आणि आज युद्ध करणार आहोत. खूप या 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 मजा येणार आहे. तर मित्रांनो, असेच ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि मित्रांनो, आताचा ब्लॉग पुढचा क्षितिज कंटिन्यू करणार आहे. हे बघा, दाढी सुद्धा आली आपली.
हे आपले मेकअप आर्टिस्ट, जुने जानेमाने खेळाडू.
मुदफक खाण्यातले आचारी ठार झाले. जनान खाना आवाज झाला आणि जनान खान्यातल्या स्त्रिया जाग्याला खानाच्या महालात घुसले. खाना काही लागली पाहिजे सगळ्यांनी. राजे पाहिजे सगळ्यांनी. राजे शाहिस्ते खानाला शोधण्यासाठी निघालेले आहेत.
खानाला शोधण्यासाठी निघालेले आहेत. एकच काकाबाकी सुरू झाली. शाहिस्ते खानाला शोधत शोधत राजे निघालेले आहेत. अंधारामध्ये काही दिसत नाही. शोधत राजे निघालेले आहेत. अंधारामध्ये काही दिसत नाही. एसाजी तानाजी शोधतायत, कुठे गेला शाहिस्ते खान, कहा छुपा है? राजे शोधतायत आणि अचानक राजाला कळलं शाहिस्ते खाना आहे. राजे दबा देऊन बसले. काही हालचाल होते का, काही चाहूल लागते का? पाहिलं, अंधारामध्ये राजांनी मुंडकं उडवलं आणि एवढ्यामध्ये राजाला वाटलं शाहिस्ते खान ठार झाला. पण म्हणतोय राजे, अरे याची दाढी तर काळी आहे, हा शाहिस्ते खान नाही, हा त्याचा मुलगा आहे. आणि मग पुन्हा शोधत निघालेले आहेत. जनानखान्याच्या स्त्रियांचा आक्रोश सुरू झाला आणि शाहिस्ते खानाची पत्नीला चाहूल लागली. जय भवानी, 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 जय भवानी. राजांना कळलं, राजांना कळलं आपण ज्याला मारायला गेलो होतो तो शाहिस्ते खान तसाच आहे. भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय. निघाले महालामध्ये सुरू झालं. शोधाशोध शाहिस्ते खान, शाहिस्ते खान समजून शाहिस्ते खानाच्या मुलाला मारला आणि जनानखान्यामध्ये एका सुरू झाला. अंधारामध्ये काही स्त्रिया आडव्या आल्या, नाईलाज झाला आणि त्याच्यामध्ये अनावधानानं काही स्त्रिया मारल्या गेल्या. राजे शोधतायत आणि जनानखान्यातल्या स्त्रियांना जाणीव झाली. गरीब आत घुसला आणि त्यांनी दिवा लावलेला दिवा मालवला, दिवा मालवला, अंधार झाला. इकडे तिकडे पाहता पाहता राजे खानाच्या महालात घुसले. अंधार.
मी शिवाजी.
शिवाजी.
खानाच्या पत्नीनं ऐकलं,
मेरे सुहाग को मत मारो, मेरे सुहाग को मत मारो.
मी शिवाजी, परस्त्री माते समान जाणणारा, आया बहिणींवर असा अत्याचार करत नाही. त्याच्यामुळे माते आपण बाजूला व्हावं. या!
जय भवानी, भागो गरीब गया. आणि राजांचं सैन्य मराठे शाहिस्ते खानाची बोटं तुटली. खान घाबरून गेला. 1 लाख सैन्य याचा वेढा भेदून
ये अल्लाह, क्या हुआ?
टाळ्या वाजवा जोरात सगळ्यांनी.
कैसा हुआ?
खानाची बोटं तोडली, जीवावर आलं ते बोटावर निभावलं. खान घाबरला. छत्रपती शिवाजी महाराज की. फसले ते आणि तिकडं जाईपर्यंत राजे सुखरूपपणे राजगडावर पोहोचले आणि छत्रपती शिवाजी महाराज शाहिस्ते खानाची गडबड करून परत आले. शिवाजी राजांबद्दल अफवा सुरू झाल्या. शिवाजी राजाला चेटूक येतो, त्याच्या अंगात तुळजा भवानी येते. शिवाजी म्हणजे सैतान आहे. शिवाजी राजा भिंतीतून येतो.
शिवाजी राजांना वेताळ प्रसन्न आहे. काय काय अफवा. शिवाजी म्हणजे एकाच वेळेला पाच पाच ठिकाणी लढाई करतो. डर अच्छा है. यवन सत्तेमध्ये राजांचा डर सुरू झाला, माहोल तयार झाला. आणि 8 एप्रिल 1663 साली रोजी खान पुण्यावरून पळाला. औरंगजेबाने सांगितलं फजिती झाली. बोलले शाहिस्ते खान शेवटी मामा होता, त्याला सांगितलं तुम्ही बंगालच्या सुभेदारीवर जा, तुम्ही काय इकडे राहू नका. आणि त्यावेळेला या सगळ्या 3 वर्षाच्या कालखंडामध्ये शाहिस्ते खान पुण्यात आला आणि पुण्यात आल्यानंतर 3 वर्ष त्यांनी स्वराज्याची धुळदाण करून टाकली. सिद्धी जोहर आला, त्यांनी धुळदाण केली. या 3 वर्षामध्ये अतोनात नुकसान झालं स्वराज्याचं. रयत बेचिराग झाली, गावाच्या गावं उद्ध्वस्त झाली. स्वराज्य पुन्हा उभं करण्यासाठी धनाची गरज लागली आणि राजांचं विचार मंथन सुरू झालं, करायचं काय? आणि मग एकच विचार ठरला. त्यावेळेला भारतामध्ये इंद्राच्या अमरपुरीसारखं श्रीमंत शहर सुरत, आणि नियोजन ठरलं, यवनी सत्तेनं आमची जी लूट केले ती व्याजासकट परत मिळवायची. आणि बहिर्जी नाईक त्याच्यासोबत कादिर नावाचा एक मुस्लिम आणि महादेव महाराजांचा जावई असे तिघांना घेतले आणि तिघांना सांगितलं जा बातमी काढून आणा. आणि बहिर्जी नाईक आणि हे दोघ जण सुरतेच्या वाटेवर निघाले. काय त्यांनी केलं, कशी माहिती आणली आणि नेमकं सुरतेचं काय घडलं ते आपण उद्या बघू. आज छत्रपती शिवरायांचा एक छोटासा पोवाडा सादर करतात.
महाराष्ट्राचा भगवा झेंडा, महाराष्ट्राचा भगवा झेंडा रायगड किल्ल्यावर, हाती तलवार मुखी जय जयकार, हर हर महादेव. हाती तलवार मुखी जय जयकार, हर हर महादेव, हर हर महादेव. महाराष्ट्राचा भगवा झेंडा रायगड किल्ल्यावर, हाती तलवार मुखी जय जयकार, हर हर महादेव. हाती तलवार मुखी जय जयकार, हर हर महादेव, हर हर महादेव.
रामकृष्ण हरी. तर दरवर्षीप्रमाणे आपल्याकडे अखंड हरिनाम सप्ताह होतो, पण यावर्षी शिवचरित्र आणि महाराजांच्या कथेवर आजचा चौथा दिवस होता आणि या दिवशी शाहिस्तेखानाची बोटं छाटली गेली. आणि आजचा जो दिखावा होता आणि आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला?
छान वाटलं, छान वाटलं आम्हाला.
आणि पात्रांबद्दल कसं बोला आणि त्यांची ऍक्टिंग आणि
वाडीतली आमची शान म्हणून एक पात्र आनंदित हौशीत झाला. आम्हाला पण खूप आनंद वाटला आणि सर्व महिलांना पुरुषांना भरपूरच आनंद वाटला.
तर धन्यवाद. रामकृष्ण हरी.